श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे, तर प्रत्येक घरात आपण नवीन कॅलेंडर आणतो आणि भिंती भिंतीवर टांगतो. पण त्या कॅलेंडर लावताना त्याची योग्य दिशा कोणती, त्याचबरोबर कुठल्या दिशेला लावावं, वास्तुशास्त्रामध्ये त्याची योग्य दिशा दिलेली आहे, तर त्यानुसार कुठल्या दिशेला लावावं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. कॅलेंडर जर योग्य दिशेला जर लावलं ना तर आपलं भाग्य नक्कीच बदलतं. वास्तुशास्त्र खूप महत्त्वाचं आहे. बघा, वास्तुशास्त्र महत्त्वाचं असते ते आयुष्य घडवायलाही आणि बिघडवायलाही. वास्तुशास्त्राने बघा आपण संपूर्ण घर बघा तयार करू शकत नाही किंवा बांधू शकत नाही किंवा बिल्डर देखील आपल्याला वास्तुशास्त्रानुसार अगदी संपूर्ण घर त्या पद्धतीने तयार करून देणार नाही. पण किमान वास्तुशास्त्र सगळे बघा आपण सगळेच जण पाळतात पण आणि मानतातही. त्याचप्रमाणे घरातल्या काही गोष्टी, काही वस्तू ज्या आहेत त्या या वास्तुशास्त्राप्रमाणे योग्य दिशेला योग्य ठिकाणी ठेवल्या तर त्याचा नक्कीच फायदा होतो. तर नवीन वर्ष सुरू होताच घरातील कॅलेंडर बदलले जातात आणि त्या कॅलेंडराची योग्य दिशा कोणती, घरातील प्रत्येक गोष्टीसाठी योग योग्य दिशा सांगितलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपण प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तर आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम जो आहे तो देखील पाहायला मिळतो. तर खरं तर वास्तुशास्त्रात कॅलेंडर लावण्याची योग्य पस बघा जी दिशा आहे ती सांगितलेली आहे. कॅलेंडर जर योग्य दिशेला लावल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा येऊ शकते. तर बघा कुठल्या दिशेला लावायचं आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे बघा नवीन वर्षात कॅलेंडर खरेदी क बघा काहींनी केलं देखील असेल किंवा कोणी करणार असतील. द बघा तुम्ही कुठलंही कॅलेंडर असो, मग तुमचं बघा कालनिर्णय असो किंवा कुठलंही जे काही कॅलेंडर आहे ते असेल, त्याचबरोबर बघा केंद्रात देखील कॅलेंडर मिळतं, तुमचं ते देखील कॅलेंडर असेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही कुठूनही कॅलेंडर आणू शकता आणि ते कॅलेंडर तर हे कॅलेंडर लावायचं कुठं? बऱ्याच घरात अगदी बघा मा आपण मी माझं देखील सांगते, आपण किचनमध्ये कॅलेंडर, महिला जास्त करून किचनमध्ये कॅलेंडर लावतो. ते कशासाठी? तर आपण बघा एकादशी आहे, संकष्टी आहे, या आपण त्यामध्ये पाहत असतो. कॅलेंडर म्हणजे काय? तर आपल्या आयुष्यात लागणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, ती वस्तू आहे. तर कॅलेंडर कुठे लावावं? तर बऱ्याच जणांना माहीत आहे की दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. कॅलेंडरमध्ये आपण तारीख बघतो, वार बघत असतो. तो तारीख म्हणजे आपला काळ असतो. म्हणजेच काय? तर कॅलेंडर काळ ठरवत असतो आपला. बघा कॅलेंडर काळ जो आहे तो ठरवत असतो. घरातील आणि घरातील जे काही घड्याळ आहे ना, ते घड्याळ आपलं वेळ जे आहे ती ठ ठरवत असते. तर दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. दक्षिण दिशेला नेहमी आपल्या घरातील मृत व्यक्तींचा म्हणजेच काय, जे बघा जे गेलेले जे आपले पूर्वज आहे त्यांचा फोटो जो आहे तो लावायचा असतो, कारण ती त्यांची दिशा मानली जाते. पण कॅलेंडर लावताना दक्षिण दिशेला कॅलेंडर अजिबात लावू नये. तुम्ही जर बघा चुकून लावत असाल किंवा तुमचं जर चुकून लावलेलं असेल तर त्याचबरोबर तुमचे नातेवाईक किंवा कोणी फ्रेंड सर्कल त्यांचं देखील जर दक्षिण दिशेला जर कॅलेंडर असेल ना, तर ते त्यांना नक्कीच काढायला सांगा आणि तुम्ही देखील लावलेलं असेल तर ते काढा. दक्षिण दिशेला जर तुम्ही कॅलेंडर लावला ना तर तो तुमचा काळ मोजत असतो. उलटी गिनती सुरू झाली आहे असं आपण म्हणतो ना, त्या प्र तोच तो प्रकार असतो. म्हणजेच काय, तो काळ जो आहे तो मोजत असतो. म्हणजे तुम्ही जर दक्षिण दिशेला कॅलेंडर किंवा घड्याळ देखील जर तुम्ही दक्षिण दिशेला जर कॅ घड्याळही लावलं ना तर ते तुमची वाईट वेळ जी आहे ते मोजत असतो. जसं की आपण म्हणतो ना, याचं याचे वाईट दिवस आलेले आहे, याचे लवकर वाईट दिवस आले, म्हणून दक्षिण दिशेला कधीही घड्याळही लावू नये आणि कॅलेंडरही लावू नये, याची काळजी आवर्जून घ्यायची आहे. दक्षिण दिशेला घड्याळ आणि कॅलेंडर बघा चुकूनही म्हणजे तुम्ही स्वतः देखील आणि तुम्ही जर कुठे गेलात आणि तिथे दिसलं तरी त्यांना देखील तुम्ही आवर्जून सांगा की दक्षिण दिशेला कॅलेंडर किंवा घड्याळ अजिबात लावू नये. तर बघा मग कॅलेंडर लावायचं कुठं, हा मोठा प्रश्न पडतो. तर तुम्ही बघा पश्चिम दिशा जी आहे, पश्चिम दिशेची जी भिंत आहे त्याला तुम्ही कॅलेंडर लावलं तरी चालणार आहे. बघा, कारण जी पश्चिम दिशा आपल्या कुबेराची उत्तर दिशा मानली जाते. तुम्ही उत्तर दिशेला कॅलेंडर लावू शकता किंवा तुम्ही पूर्व दिशेला देखील कॅलेंडर लावू शकता. घराच्या उत्तर, पश्चिम किंवा पूर्व दिशेला भिंतीवर कॅलेंडर लावणं शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेला कॅलेंडर ठेवल्यानं प्रगती वाढते असं म्हटलं जातं. आणि पूर्व दिशेचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्यदेवाची दिशा देखील पूर्व आहे. त्यामुळे या दिशेला जर कॅलेंडर लावलं ना तर खूप शुभ मानलं जातं. यामुळे घराची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. त्याचबरोबर बघा, जर चुकूनही तुम्ही जर चुकूनही दक्षिण दिशेला जर कॅलेंडर लावले असेल ना तर ते लगेच काढा, कारण ती यमदेवतेची दिशा आहे. कारण तो आपला काळ आणि वेळ मोजत असतो. बघा, वास्तुशास्त्रात ना वास्तुशास्त्रात या गोष्टी खूप महत्त्वाचं मानलं जातं. तुमच्या घरात नवीन कॅलेंडर आणलं असेल तर बघा, बरेच लोक असंही करतात की दरवाजाच्या पाठीमागच्या बाजूला पाठीमागे देखील कॅलेंडर लावतात. मुख्य दरवाजाच्या पाठीमागे देखील खूप लोक कॅलेंडर लावतात, पण असं देखील करू नका. मुख्य दरवाजातून आपलं बघा म्हणजे आपण लोक आत येत असतो. मुख्य दरवाजातून सगळं बघा सगळंच चांगलं येतं असं नाही, तर मुख्य दरवाजातून ना निगेटिव्हिटी आणि पॉझिटिव्हिटी असं दोन्हीही येत असते. आणि निगेटिव्हिटी जी आहे ती कॅलेंडरमध्ये आकर्षित होत असते. म्हणून मुख्य दरवाजाच्या पाठीमागे कॅलेंडर चुकूनही लावू नये. तुम्ही घरात बघा कुठेही लावू शकता, बेडरूममध्ये आहे, किचनमध्ये, कुठ हॉलमध्ये, अगदी कुठेही तुम्ही कॅलेंडर लावा, परंतु मुख्य दरवाजाच्या पाठीमागे आणि दक्षिण दिशेला चुकूनही कॅलेंडर लावू नका. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.